नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय जुना आणि पारंपरिक गेल्या चाळीस वर्षा चाळीस वर्षापूर्वीची परंपरा, म्हणजे अजून परंपरा ती चालू आहे, जुनं हिंदकेसरी मैदान. अं, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय मित्रांनो आपण. तर अं, ही कितवं वर्ष आहे आता सध्या?
ही चाळीस वर्ष आहे.
चाळीस वर्ष आहे मित्रांनो. आणि मैदानाचं ठिकाण बदललंय ना?
हा, ठिकाण बदलले. पहिले जुने गारवड फाटीच्या शेजारीच इकडे अर्धा किलोमीटर आहे मांडके रोडला.
बर.
पंच्याहत्तर एकराचा ओपन गट आहे आणि अं, सगळं ओपन आहे इथं. काही सुद्धा अडचण नाही. लाईट नाही, डाम नाही, विहीर नाही, तलाव नाही, काही सुद्धा नाही इथं अडचण बैलांना पळण्यासाठी.
सगळ्या माग गाड्या की एका वेळेस किती गट जातात का?
एका वेळेस दहा गट पाठीमागे उभं राहू शकते, दहा पेक्षा बी जास्त जागा भरपूर आहे.
पण दहा दहा सोडा.
दहा दहा सोडायचे.
बर. आणि पुढं किती अंतर आहे?
पुढं कच्च्या शेवल्यापासून सव्वा चारशे फूट आहे अंतर.
हम्म. तर अं, मित्रांनो बघा की काय या मैदानाविषयी काय सांगतात?
माळशिरस अ, मध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ज्या पारंपरिक बैल पोळा सण हा साजरा होतो, तशा गुरुपौर्णिमा हे दोन येतात, त्यापैकी गुरुपौर्णिमा दुसरी धरतो आम्ही, म्हणजे माळशिरसवाले प्रॉपर सगळे किंवा आजूबाजूचा भाग. त्या पद्धतीनं हे बैलपोळ्याचं मैदान, बैलपोळा हा दहा तारखेला येतोय आणि बैलपोळ्याच्या मैदानाच्या पूर्वीपासून रूढी परंपरेनुसार दुसऱ्या दिवशी कर असायचे. मग संस्कृती परंपरा जपण्यासारखी अ, बैलगाड्या शर्यती असतील, कुस्ती असतील किंवा कलानाट्य असेल, अशा पद्धतीने हा खेडेगावात उत्सव साजरा व्हायचा. त्या पण मान्य श्री आमचे मार्गदर्शक संस्थापक आदरणीय मारुती धोंडोबा वाघमोडे व त्यांचे बंधू कैलासवासी भगवान धोंडोबा वाघमोडे व कैलासवासी शामराव मारुती वाघमोडे यांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि त्याचाच वारसा घेऊन, वासावा वारसा घेऊन त्यांचे शामराव बंधू उत्तम वाघमोडे, त्याचबरोबर त्यांचे बंधू संजय वाघमोडे, अ, शामराव अप्पाचे चिरंजीव पृथ्वीराज, सुनील व इतर त्यांच्या भाऊभाऊ ते सगळे सहकारी मित्र राम वाघमोडे असतील, लक्ष्मण असेल व गा- ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ माळशिरस यांच्या संयुक्त विद्यमाने हा व ठसा आणि वारसा या पद्धतीने चालू आहे. मैदान हे अतिशय पारदर्शक होणार आणि गेले चाळीस वर्षापासून हा वारसा माळशिरस तालुक्याचा जपतायत. आणि पूर्वीचे जे होते समजा अ, यांचे अ, बाबा वाघमोडे असतील, बाबा अनंत असतील, अ, म- एकनाथांना वाघमोडे असतील, दगडू घोले असतील, ही लोक जे होते मैपलवटे असतील, ह्या लोकांनी घाटावर एक गाडी नेण्याचा किंवा हा मानस होता, ती परंपरा आम्ही अ, जपतोय. कोंडोबा देशमुख असतील, ही परंपरा आम्ही जपतोय. त्या पद्धतीनं हे सुंदर आणि पारदर्शक मैदान अ, या ठिकाणी होईल. मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानच होईल.
आणि अं, मी गाडेवानाला विनंती करतो की गाडेवा गाडेवान काय काही गाडेवानांना विनंती करतो, काही गाडेवान आहेत की मला वाटतं दोन चार दिवसापासून पृथ्वीराज आहेत, त्यांचे बाकीचे बंधू आहेत त्यांच्याकडे नावनोंदणी चालू आहे. पण मी त्यांना विनंती करतो की शेवटचा एक दिवस राहिला की थोडीशी गडबड होती गाडेवानाचीच, मग पावती अडकणे किंवा काय हा प्रॉब्लेम होऊ नये, त्याच्या अगोदर सगळ्यांनी ह्यांनी अं, गाड्या लवकरात अं, लवकरात लवकर गाड्या नोंद करून घ्यावेत. मैदान हे एक हजार एक फूट मी स्वतः आणि यांनी टेपनं मोजलेलं आहे, त्यामुळं आणि मैदान व्यवस्थित आहे. अं, त्याचं अंतर असेल चौदा ते फुटा चौदा ते पंधरा फूट आत आत अंतर आहे आणि व्यवस्थित अगदी त्यांनी मी स्वतः होतो मागल्या चार पाच दिवसात खाड्या मी पहिल्यांदाच बघितलं, गहू चाळणे ज्या पद्धतीने असते ना त्या पद्धतीनं खाड्याचे चाळणीचे त्या बिचाऱ्याने सगळ्यांनी पोरांनी मैदान हे अं, आठ दिवस झालं गेली मैदान खड्याचं चाळण करून खडं घ्यायचं आणि गहू ज्या पद्धतीने आपण एखाद्या कांबळ्यात किंवा बाजूला ओततो तशा पद्धतीनं त्यानं खडं चाळण करून बाजूला नेऊन ओतलेलं आहे. आणि मैदान हे गारवाड पट्टीला जे पूर्वीचं मैदान होतं त्याच्याच पश्चिमेच्या बाजूला डांबरेच्या जुने मा मांडकी जो रोड आहे त्याच्या बाजूला मैदान होईल. मी रान मालकाला पण धन्यवाद सगळ्यांना देतो की त्याने मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तर गाड्यावानांना लवकरात लवकर गाड्या नोंदवाव्यात आणि अं, गा- इथं येऊन सहकार्य करावं. अं, कैलासवासी सन्माननीय प्र- अं, शामराव अप्पा वाघमोडे यांनी हे मैदान अं, चालू करून असेच हे, अं, एक देशी गोवंशला चालना दिलेली आहे. त्याच पद्धतीने ज्या बैलगाड्या शर्यती चालू झाल्या अं, त्याच अं, त्या पद्धतीने एक शेतकऱ्याचं अर्थकारण त्या बैलाच्या किमती वाढणं किंवा काय या शर्यतीचा एकच माणूस एक की अं, देशी गोवंश जपला पाहिजे आणि अं, खिलार गोवंश हा जपून त्याचं अर्थकारण अं, राहिलं पाहिजे. त्या निमित्तानं शेळ्या पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान ते हे मैदान अकरा तारखेला होईल, याची सर्व गाड्यावानांनी नोंद घ्यावी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अखिल भारतीय अं, नियमानुसार म्हणजे बैलगाडी शर्यती नियमानुसार हे मैदान होणार आहे.
हो.
पहिलं तुमचं कसं होतं ना, आता बदल काय म्हणजे अखिल भारतीय
अखिल भारतीय बैल बैलगाड्या संघटनेच्या ना काय नियम आहेत त्या नियमानुसारच हे मैदान पार पडणार.
हम्म.
क करेक्ट पाठीमागून या काच्या पुढल्या कच्च्यापर्यंत एक हजार फूट आहे मैदान, मधलं अंतर पंधरा फूट ठेवले आम्ही. आणि लॉबी टच झाला तर त्याला निकाल आहे, पलटी झाली तर त्याला निकाल नाही. जी नियम अकल अखिल अं, बैलगाडी संघटनेचा आहे त्यानुसारच हा मैदान पार पडणार.
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट पब्लिक. आता बाकी सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण पब्लिक पब्लिकला आवरण्यासाठी काही नवीन अं, तुमचा हेतू जरबारीने काय तर वेगळं असतं तुमचं, ह्या वर्षी काय केले पब्लिकसाठी?
यावेळेस काय कात्या ठेवलाय, जरा ऑइल लावून कात्या ठेवला या. अं, सारखंच लोकांना सांगण्यात आणि मारण्यात काय अर्थ नाही. जो समजून घेतो तो पाठीमागे सरतो, जो कोण नसेल त्याला आपलं प- सांगण्यात येणार आहे, बाउंड्री आखलेली आहे त्याच्या पाठीमागं अं, उभं राहून घ्या, नाहीतर मग ऑइलचं आपलं ते लावलेलं जे कात्या आहे तो धरणार आहे आम्ही. कोणाला लागला काय झालं त्यांनी आपलं पाठीमागं होऊनच बघावं.
तर बघा मित्रांनो, एखाद्या शर्ट म्हणजे कसं त्याला सा- मारण्यापेक्षा
आणि दुसरी एक ही असं केली सिस्टीम यावेळेस, सातशे फूट बॅरिकेट आहे, दोन टेज आहेत, लाईव्ह वाल्याला वेगळं आहे, लाईव्ह वाल्याला वर अं, दोन्ही साईडला आहे, पाठीमागं आहे आणि इथं अलाउन्स करणाराला सेपरेट आहे. आणि इकडे दीडशे फूट गॅलरी ठेवली बसायसाठी आणि इकडे दीडशे फूट गॅलरी बसण्यासाठी आहे. तीनशे फूट गॅलरी ठेवली ह्या वेळेस पब्लिक हे करण्यासाठीच.
बॅरिगेट सातशे फूट.
आणि सातशे फूट बॅरिकेट आहे.
बरं, पल्ला एक हजार किती फूट आहे?
एक हजार एक फूट ठेवलाय पल्ला आणि मधलं अंतर पंधरा ठेवले.
फाट्या बघा मित्रांनो, अं, मोठ्या ठेवल्या त्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट या लॉबी टचचं किंवा गरजच नाही पडणार एवढ्या फाट्या आहेत.
नाही, फाट्या अं, मैदान मी मगाशीच म्हणलं की साधारण सात आठ दिवस झालं हे आवरात प्रयत्न करतात आणि त्यांनी क- खडं चालण्याचे मशीनच आणलेलं आहे डायरेक्टली. मग मैदानाला कुठेही खोडा तुम्हाला दिसणार नाही. मग अं, फाट्या व्यवस्थित अगदी रुंद आहेत आणि कठीण मैदान आहे. वासराला पळायचं असेल किंवा बैलाला पळायचं असेल, अगदी व्यवस्थित मैदान आहे.
बरं, काय कष्ट किती क- म्हणजे किती दिवसापासून तयार चालू आहे मैदान?
या मैदानची जवळपास गेले एक दीड महिन्यापासून तयारी चालू आहे. आणि या मैदानचं विशिष्ट म्हणजे वैशिष्ट्य सांगायची एकच गोष्ट आहे की इथं कुठल्याही मुक्या प्राण्यावर अन्याय होला होत नाही आणि कोणाचा चुकीचा निकालही दिला जात नाही. म्हणजे ही पूर्वीपासून शमापापासून आलेली ही परंपरा आहे. तर या मैदानचं मी मला जेव्हा कळत नाही तेव्हापासून ही मैदान मी बघतोय स्वतः.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, गेल्या वर्षी दोनच फक्त सामना झाला, म्हणजे इतकं करेक्ट म्हणजे अगदी निकाल आहे. काय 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 सांगताल ह्या वर्षी?
ह्या वर्षी कसं आहे, लाईव्हच्या माध्यमातून सगळंच, का तर पी थ्रीच्या माध्यमातून आम्ही स्क्रीन ठेवलेले आहे, त्याच्या नियमानुसारच सगळं म्हणजे पाहूनच सगळा निकाल होणार.
बरं, त्या म्हणजे स्क्रीनवर आणि
फक्त अवयव म्हणजे काय अखिल भारतीय संघटने नियमानुसार जे कसा निकाल होईल त्या हिशोबात आम्ही वरिष्ठांना विचारणार, त्या पद्धतीने जर सामना वगैरे झाला तर. ए- एकतर सामना आवश्यकच नाही इथं, कारण की अं, भरपूर म्हणजे चांगलं रान वगैरे पळायला आहे त्यामुळे, आणि त्यात लाईव्ह सिस्टीम आहे सगळी, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही एवढा.
बघा मित्रांनो, अं, जुनं आणि पारंपरिक मैदान आहे आणि अं, ह्या मैदाना मैदानाकडे बघताना लोक म्हणजे पब्लिक पण तेवढंच असतं आणि लोक म्हणजे हिंदकेसरी व्हायचं आहे प्रत्येकाला इथे हिंदकेसरी व्हायसाठी कुठं आणि आपण हिंदकेसरी मैदानात गट काढावा ही पण अपेक्षा असते काय काय लोकांची. आणि काय काय लोकांची की बाबा नाही आपण गेलो तर चा- म्हणजे गट नाही काढला तर पण आपल्याला पळाय भेटते हिंदकेसरी मैदान.
अं, बरोबर आहे. शेळा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदान अकरा तारखेला जे आयोजन केलेलं आहे त्याचं मला वाटतं जवळजवळ पैरं सगळ्याचं झालेले आहेत. अकरा तारखेला पैरे झालेले आहेत आणि त्या पद्धतीने वर कसं असते, पाऊस असतोय, बुरबुर चिरचिर पावसात वर पण मैदान चालू आहेत. पण आपल्याकडे कसं आहे, कुठलंही पावसाचं प्रमाण हे अं, ह्या श्रावण महिन्यामध्ये अं, श्रावण मासे हर्षी मानसे ज्या पद्धतीने आपण म्हणतो त्या पद्धतीने अं, म- बुरबुर असते. पण सध्या कुठलंही नाही, ढगाळ वातावरण नाही, अगदी शिरवळाचं वातावरण आहे आणि कठीण रान आहे.
आणि पुढं पण पुढं आजूबाजूला कुठं अडचण आहे का?
अं, नाही, पुढं प- प- जवळजवळ साडेचारशेच्या आसपास पुढं कठीण रान आहे, मोकळं आहे, बैल बांधायला बरंचसं पटांगण आहे.
या साईडला पूर्णपणे मोक किती मोकळा आहे असं इकडे किती पण?
हा गट पंच्याहत्तर एकराचा गट ओपन आहे, भरपूर जागा आहे बैल बांधायला ह्याला.
बर, आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, अं, नोंद किती झाली आणि ब- किती घेणार आहे आणि क- कुठल्या दिवशी लॉट काढणार आहे?
अं, दहा तारखेला मी लॉट काढणार आहे आणि सकाळचंच नियोजन आहे लॉटचं आणि पाचशे प्लस गाडीची नोंद झालेली आहे आता आजपर्यंत.
हम्म. हम्म. पाचशे प्लस झाली.
पाचशे प्लस झालेले आहे. त्यामुळं आमच्या हिशोबाने अं, हजार आल्या की अं, जागेवर स्टॉप करून टाकणार आहे.
आणि
त्यामुळे सगळ्यात लवकरात लवकर बैलगाडी मालकाने नोंद करून घ्यावी.
लाईव्ह लॉट्स पडणार आहे दहा तारखे.
हा लाईव्ह लॉट पडणार आहे. हा दहा तारखेला सकाळच पडणार आहे मी.
आणि लाईव्हला पी थ्री बरोबर, झेंडा पंच कोण आहे?
हा. अं, धनवडे बापू आहेत.
आणि
पप्पू मंडले, उत्तम वाघमोडे,
बरं, आणि समालोचक मंडळी
अं, सुनील मोरे आणि विकास सर, अं, संपत वाघमोडे.
ओके मित्रांनो, बघा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अं, फाटीचा व्हिडिओ. चला, धन्यवाद.